जिल्हा परिषद स्वच्छता विभागाकडून वैयक्तिक शौचालय बांधकाम प्रोत्साहनपर अनुदान योजना राबवली जाते. यामध्ये 12,000 रुपये अनुदान दिले जाते. या अनुदानासाठी पात्र लाभार्थी हा APL व BPL धारक असावा. APLमध्ये अनुसूचित जाती जमाती, अल्पभूधारक, भूमिहीन शेतकरी, शेतमजूर, अपंग महिला, कुटुंब प्रमुख, तर BPLमध्ये अनुसूचित जाती जमाती व इतर आर्थिक मागासवर्गीय समाज या योजनेचा लाभ घेऊ शकतात. 5 एकरपेक्षा जास्त शेती असलेले नागरिक या योजनेचा लाभ घेऊ शकत नाहीत. ही अनुदान रक्कम केंद्र सरकारच्या 60% तर राज्य सरकारकडून 40% या प्रमाणात लाभार्थ्यांना दिली जाते. चालू वर्षी म्हणजे 2023-24 या वर्षात एकूण 18,281 प्रस्ताव मंजूर झाले असून 16,331 शौचालयाचे बांधकाम पूर्ण होऊन जिल्हा परिषदेच्या कार्यस्थळावर फोटो अपलोड झालेले आहेत. त्यापैकी 15,943 जणांना पूर्ण लाभ मिळालेला आहे. बाकीचे मार्च 2024 पर्यंत लाभ देण्याचे काम विभागामार्फत चालू आहे. ही अनुदान रक्कम PFMSद्वारे ऑनलाईन लाभार्थ्यांच्या नावावर जमा होते. ही विशेष बातमी केली आहे Jantarajya News चॅनलच्या प्रतिनिधी रेणुका वठारे यांनी.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.